नमस्ते मित्रांनो, सध्या पालखीचे दिवस आहे. palkhi पुण्याहून ऑलमोस्ट यवत किंवा त्याच्या पुढे आणि सासवडच्या दिशेला सुद्धा ऑलमोस्ट palkhi गेलेली आहे किंवा सासवडसुद्धा क्रॉस केलेला आहे. त्या दरम्यान असं घडलं आहे की पालखीमध्ये एका व्यक्तीने मांसाचे तुकडे म्हणजे थोडक्यात मटणचे तुकडे टाकलेले आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात नक्की काय ते. हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि हा व्हिडिओ इतका शेअर करा ना मित्रांनो की प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि पुन्हा असा प्रकार घडता कामा नये. चला या हा व्हिडिओ बघू.
मांसाचे तुकडे फेकण्याचा घाणेरडा प्रकार पुण्यात आषाढीच्या वारीवरती झालेला आहे. एकवीस तारखेला ज्ञानेश्वर महाराजांच्या आणि तुकाराम महाराजांच्या पालख्या पुण्यातनं जात होत्या आणि पुण्यातल्या एका भागामध्ये नसीम शेख नावाच्या सत्तावन्न वर्षांच्या एका बाईनं तिच्या घरातनं त्या वारीवरती मांसाचे तुकडे अक्षरशः फेकून मारले. राठोड नावाचा एक warkari राठोड नावाचा एक warkari त्या वारीतनं जात होते आणि त्यांच्या अंगावरती, त्यांच्या आजूबाजूच्या लोकांच्या अंगावरती, वारकऱ्यांच्या अंगावरती जेव्हा हे मटणाचे तुकडे पडले तेव्हा अर्थात त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांना हा प्रकार सांगितला. पोलिसांनी तपास केल्यानंतर राठोड नावाच्या ज्या लोकांवरती किंवा ज्या तिथल्या वारकऱ्यांवर मटणाचे तुकडे फेकणारी नसीम शेख नावाची बाई होती, त्या बाईनं असं सांगितलं, तुम्ही माझं काहीही वाकडं करू शकत नाही. बघा कुठवर मजल गेलेली आहे, कुठवर प्रकार गेलेले आहेत आणि आम्ही शांत आहोत. मला या सगळ्या माणसांना, वारी हे maharashtraच्या सामाजिक समरसतेचं एक महत्वाचं प्रतीक आहे. एक काळ असा होता या maharashtraमध्ये की या सगळ्या ज्ञानबा, तुकाराम, एकनाथ, नामदेव या सगळ्यांच्या पालख्यांच्या बरोबरीनं maharashtraमध्ये मुसलमान warkari संतांची palkhi निघत असे. शेख मोहम्मद अविंद ज्याच्या हृदयी गोविंद असं म्हणणारे संत या maharashtraत होऊन गेलेत आणि तरी सुद्धा मुस्लिम समाजमन, मुस्लिम लोक जर धार्मिक द्वेष मनामध्ये ठेवून वारीसारख्या सामाजिक समरसतेच्या उत्तम प्रतीकावरती अशा पद्धतीनं मटण फेकणार असतील, मांस टाकणार असतील, तर याहून निंदनीय प्रकार कुठला असू शकत नाही. या सगळ्यांमध्ये किती कट्टर धर्मांधता भरलेली आहे, धार्मिक द्वेष भरलेला आहे, याचं हे maharashtraतलं ताजं उदाहरण आहे. आपण सगळेजण ज्ञानबा तुकारामाच्या घोषणा देऊ, वारीबद्दल पोस्ट लिहू, स्टेटस लिहू, पण ती लिहून फक्त वारीबद्दलच्या भावना व्यक्त होतात असं नाहीये मित्रांनो. ही जी घटना घडली, हे जे नीच कृत्य घडले, हे कृत्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं, नुसतं स्क्रोल कराल, लाईक कराल असं नाहीये. याच्याबद्दल हिंदूंना जागं करणं, आपल्या वारकऱ्यांना जागं करणं, त्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. हे कर्तव्य प्रत्येकानं बजावा आणि जास्तीत जास्त लोकांना सावध करा. आपल्या आजूबाजूला काय घडतंय याचा विचार करायला भाग पाडा.
काय करायचं अशा लोकांचं मित्रांनो?
प्लीज. धन्यवाद.
बघा, या स्त्रीला शिक्षा झालीच पाहिजे मित्रांनो, या स्त्रीला शिक्षा झालीच पाहिजे. हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो आणि तुम्ही कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.